उगाच काय सांगायलायस?
तुम्ही काकी साडी आज नवीन घेतला, ती वर्षानं बाहेर निघते.
हं. काय सुनीचं दुकान आहे, घ्यायचं नेसायचं, घ्यायचं नेसायचं, त्यात काय गायब होते, गायब होत नाही, दान करते मी.
मग वर्षानं बाहेर येते ती, कुठे गायबच होती साडी.
हिच्या दोन जण बसते.
अहो त्या साडीचा नंबर यायला वर्ष लागणार तुमच्या, असं सांगाल तुम्हाला.
कुठे बी जातो त्या बाईकडे साड्या असतातच, कुठं पण जात जगात.
हां,
माझं म्हणजे माझं सांग, तुझ्या बायकोचं नाही का चालणार आहे?
आता ही आता ही साडी आईसाहेब वस्त्रमधलीच आहे की?
आता सुनीचं साडीचं दुकान आहे म्हटल्यावर साडी नसणारच की.
नाही नाही, तिथलीच आहे म्हटलं मी. मी कुठं म्हटलं तुला काय?
होय. हं.
मी फक्त एवढंच म्हटलं की ही पण साडी त्यातलीच आहे.
होय.
छान दिसायला साडी तुला.
नेसणार म्हणजे हिरवा, आज हिरवा रंग आहे ना, म्हणून हिरवं नेसतोय.
अच्छा, आज नवरात्रीतला हिरवा रंग. ओके ओके.
हिरवा रंग.
आज वार कुठला आहे? शुक्रवार आहे.
शुक्रवार.
मग काल आणल्या वाटतं नवीनच लगेच.
होय. होय.
मग आता उद्या कुठला रंग आहे?
उद्या कुठला आहे? राखाडी.
मग ते नवीन आणणार काय
होय, शिवाय टाकली ती.
लगेच?
होय, उद्या सकाळी जाऊ जातो.
बघ की. म्हणजे लाखाचं बारा हजारच.
काय बोलते?
आई काय बोलतो मला.
मागं रणबीर पण हो करत.
हे बी ऑ करला ऑ.
有人，
ती गाडी.
नवीन कुठलं आहे?
पप्पांचं बरं आहे आपलं, काय तसलं काय का पप्पांनी बी म्हणून त्यामुळे रिलायन्स हिरवं घातलं होय.
मॅचिंग के
अच्छा, दोघं जोडी नवरा बायको मॅचिंग करून आलाय म्हणे घरातनं बाहेर पडताना.
सकाळीच केलं ना, बिन सांगता. त्यांचं त्यांनी मनानं घातल्यात, माझं
आणि कुठले कपडे गावांना तुम्हाला आता?
ही ही पप्पा हिरो घातलेले.
ए ते पाच सहा लय कपडे.
हिरवं काय?
हा
नाही नाही, कपडे किती दिले तुला? आठ का नऊ फोटो दिले.
तुम्हाला जे बसत नाही ते घेतलो मी.
ए बाई, हिने देतात का बस आणि उगाच म्हणतात गेलं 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 गेलं.
नाही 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 माझी
अगं त्यांना जे बसत नाही ते देतात.
हा?
हा, हे खरं आहे.
मग देतात.
हे
हे मला बसत नाही, हर्षा घाल. हे मला म्हणजे धनेल ते.
अरे ते कपडे नाही, मी व्हिएतनामहून आलो, माझे नवीन कपडे ब्लॅक टी शर्ट वगैरे गेले, मग ते दिले नाही, हिनं आज काढले.
हं.
हे बायका बरोबर नाहीत, लपून ठेवतात.
मेंटली आहे थोडं.
मेंटल आहेत दोघे बी मेंटल आहेत.
तू स्वतःवर नाही. ए नाही, आम्ही नाही. तू माझं काय सांगू नकोस.
आता हे शर्ट आहे का रे? हे शर्ट आता आहे बघ.
ते बघ.
परवा घातला होता की ह्यो.
ही जी शर्ट दाखवायची कधी
ए ए
तो परवा होता की घातलेला.
बघितलंच नाही.
सरजे, ए सरजे,
काय बघितलं नाही.
नाही बघितलो.
अरे मी मग फोटो कुठं काढलो ह्यो?
बायकोला म्हणतात साड्या घेतात, त्यांची शर्ट किती
मी बघितलं नाही हो, ते सांगायला.
मग हे हे शर्ट पण आत आहे.
हे कवाच आहे, कोणता इयर?
दोन वर्ष झाली. मग मी बॉडीत पण फरकच पडत नाही.
हे परवा काढलाय खरं फोटो.
होय, परवाच आहे, परवा घातला वाटतं तिचं.
होय, परवा घातला होता तुम्ही.
शर्ट नाही रे, वर्षभर झालं, वर्षात नाही,
तुमच्या बायकोने लपून ठेवली असेल घ्या.
वर्ष झालं.
बायको
माझ्या बायकोला मी म्हणजे म्हटलो असतो तू नेत्याच घराकडं वगैरे, तर तिच्या तिच्या भावाला बसत नाही तो.
बसतच नाही ना. हा, मग माझ्या भावाला बसतोय, उंच आहे माझा भाऊ.
उंच असला तर पप्पांचे शर्ट कसे तब्येतीनं.
सांगून देते, सांगून. आपलं काय करत
तुझा भाऊ न्यायला असण्याचे
बटणं असं घालायला लागला.
काय नाही, येतच नाही तसलं, घालतच नाही
चान्सेस जास्त आहेत.
बाद झाले.
ते टी शर्ट. आणि टी शर्ट घालतच नाही तर कशाला देईल?
मामा जरा लयच लांबडे बस.
बघ की
हा,
मामाने इथे बसते सगळे शर्ट.
सांगतोय येऊ.
माझा मामा लांबडा, तुझा मामा आडवा.
有人，
असं घातले बाद हात.
त्याच्या राजस्थानला जाताना पण घातलं होतं, राजस्थानचा फोटो.
बघू, मग राजस्थानला जाऊन किती दिवस झाले?
दोन वर्ष झाली, पण शर्ट नाही ना, शर्ट आत आहे. तुला बघायचं बघ, काढ कपाटात.
फोटो कसला भारी आलाय बघ.
फोटो भारी आला, दोघं बी गोरं दिसायला त्यात.
आई तू जरासं काय कर, घरी तो एका बाबतीत लक्ष दे, कपड्यांच्या बाबतीत.
तू मला काय सांगायलायस?
आता जर पप्पांना आवडत नाही एखादी गोष्ट तर ती एक गोष्ट तू
काय पप्पांचं व्यवस्थित असतंय.
मला काय वाटतंय, काकींचं
फोकस कर ना.
पप्पांचं व्यव
लक्ष नाही बघायला असं वाटायला पहिल्यापेक्षा.
हा, काय पहिला तर कुठं
होय, काय वस्तू गेली ती दिसत सापडतच नाही.
कधी सापडले?
ते डबं सापडत नाहीत, ते पिशव्या सापडत नाहीत.
अरे लोकांचा डबा आलेला लोक बोंबलतात आमच्या नावानं, डबा आलेला डबा
काय सांगते?
आता काय झालं माहिती काय?
परत मिळाला नाही.
ए त्या- ए बघ, ते खिरीचा डबा.
आता एक डबा आहे, आज वर पॅकिंग असते प्लास्टिक आणि आज चार कपडे डबा असते बघ, त्यातला डबाच गेलाय आणि फक्त मोकळं बॉक्सच आहे ते प्लास्टिकचं, माहिती काय?
ए संजय, ए खि- ते न- खि- खिरीचा डबा,
आता डबा ते बघितलं किती हो?
ते आता डबा.
खिरीचा डबा इथंच पडलाय अजून.
ते परवा पण आणलेला की हो, परवा मागचे.
देऊन किती दिवस झालं?
कुठला दिलो की मी परत काय डबल.
हा, मग हे तुमची,
कुणाची चूक आहे? माझी कसं चूक?
तुम्ही कधी दिला?
अब देऊन झालं, गणपती गेल्यावर दिलं इथे.
पण दुकानात चोरीला गेलं का सांग? आहे की नाही अजून डबा आहे?
नाही, हे नेला की डबा घरला.
हा, इथेच आहे, इथेच आहे ना मग.
तो डबा हो.
ह्यो डबाचा काय संबंध नाही भाई, दुसरा डबा सांगायला.
अरे त्या राजू काकाला न्या म्हणून सांगायला तिकडे इथंच ठेवलात.
बहीणचा डबा कुठला विचारला तिने पहिला.
अरे ए बाळ, ते प्लास्टिकचा डबा आहे, त्यातला आता ते चार ते कुठे गेलाय?
अरे ते डबा त्या आतला डबा नाही. हा, माहित आहे. हं, हं.
तेवढंच गेलं आतनं चार.
अरे हसतीस तू,
इथं आहे काय बरोबर?
हा.
तुझं लक्ष नको का घरात?
का तुम्ही डा- मी डबा भरून देतोय घरात आल्यावर तुझ्या बायकून बघाय नको त्या डब्यात पिजे पि- डबा हाय का काय?
तू हसतीस. शंभर टक्के बघायला पाहिजे, पण तिला हे वळण तू लावलं पाहिजे घरातल्या घरात.
मग कशाला उगाच बोलतोस? लावायला काय बारकी आहे?
तुला स्वयंपाकचं पण सांगतोय, सांग मग तुला.
काय बोलतोय?
हे मी मी का सांगू असं कर.
नाही बाबा, काय बघ बनवा.
ए, परवा काकीन जेवण दिली ती.
एवढं घाबरायचं नाही सुनाला.
आपण कसले तिघं जेवलो, तिघं जेवलो आम्ही, सांगतो रात्री.
मग सांग बघू. बघ.
अरे आमच्या आईच्या हाताला चव चांगलीच आहे.
येस येस, तसं दिसत.
हा मस्त. कसं मला मला काय म्हणायचं आहे पप्पा, आता घरातलं काय काम हिच्याकडं आहे
माझं मत काय,
ए तू काय काढ नको ग, बस.
का नाही? हो का,
सगळेही करतो,
बरं सांग, सांगा सांगा जरा.
ऐका की
सगळेही करतो.
ऐका की घरातलं हिच्याकडं काम काय नाही.
आणि हे बघा, ह्यो आला का नाही मी त्या सोप्यावर काम आवरून बसलेला असतोय.
कल्याणी काही काम करत नाही, फक्त आम्ही तुला सांगत नाही, तुला आम्ही सांगत नाही.
ह्याला काय वाटतंय आई बसत्याच.
नाही तर ती काहीही तुला स्वच्छता म्हणजे काय माहित नाही.
आता सगळं गॅस कट्टा, आता जायचं तू घरात आणि गॅस कट्टा बघायचा कसा गॅस कट्टा आहे.
जेवढं घाण असेल तेवढं तरी त्याला ते बरं वाटतंय. तुम्हाला दोघांना सुद्धा घाण आवडत.
घाण आहे
घाण जा की चाका चाका करायला बघ जा. ए, ह्यो आहे की साक्षीला आहेस की तू आहेस की नाही?
काय?
नाही, पण तू निदान ते कपड्यांकडे तर फोकस कर, बाकी सगळं राहू दे.
मी का बघू आता? मी आता का बघू? झालं माझं वय. माझं काय काम? देवधर्म करणे आणि गप घरात कुत्र्यावर बसणे, दुसरं काही काम करणे नाही.
पण तरी पण कसं आहे, ते आयत्या ताटासाठी तर आपण निदान कपड्याचं काम करू शकतोय.
आयतं ताट आलेलं जेवणे हे काम माझं आहे. हा, बरं चालू आहेस की. हा, नुसतं बायकोची बाजू घेऊन बोलतोय.
हम्म.
आ, पप्पा तुम्ही कोणाची बाजू घ्यायला आता?
हा, दुसरं काय बोलत नाही. हं, मा- काय मा- कर- सत्य आहे, सत्य आहे.
आणि सकाळी फक्त त्यांनी काय फोन केले, ते कपडे अडकवायचे कुठं लावू, तेवढा वेळ वैतागला.
हा, मग
तो स्टाफ असते, हे असते, ते असते.
हा,
मी म्हटलं कुठेही लाव,
आवाजात किती फरक होतो होताच ना ते काय काय चुकीचं आहे, बरोबर आहे ते.
मग तिनं तर काय विचारावं?
हा
किती वेळानं
मानसिक त्रास काय देऊ नकोस.
हा, देऊ नको. काय विचारलं?
बरोबर.
वय मग हिला कळतंय सगळं आणि
बरोबर.
हो, मी काय मला काकी
ती लावा येत नाही
रिझन
माहित आहे
म्हणून तुला काय
काय?
काय?
सांगतोय?
मी मी काय सांगायला ऐका की, मी काय सांगायला ऐका.
कपडे अडकवायचं, हुक्क लावायचं आहे, कुठं लावू आता? मी इथं बसून कसा नको लाव कुठेही.
तुम्ही बाजू दोघं बाजूला व्हा.
मी यांना विचारतच नाही, माझ्या मनाने
मी अहो माझा काय प्रश्न
व्हिडिओ कॉल करायचा.
येते मी करतोय, असं नाही.
पहिला ऐका तर की मी काय सांगालोय, तुम्ही दोघं बाजूला व्हा, त्यांच्या गळ्यात टाका दोघांच्या.
हा? हा. मग कुठं जाव बाजूला म्हणजे कुठं जाव?
संसार म्हणजे काय? अहो बाजूला म्हणजे संसार मध्ये बाजूला व्हा की, बाजार बिजार
हो.
यांनी पळून जातील, पळून दोघं.
करू देत की त्यांनी.
काय हर्षा, एक टी शर्ट
बरोबर आहे.
ए बरोबर म्हणते.
इथे हे आहे बघ. इथे हे नाही.
मी काय सांगालोय, बाजार आणायचं, माळवा आणायची.
दोन हजार रुपये आहे. दोन हजार रुपये. मग आता हे आता ते
तुम्ही माळवा कितीला आणला जाताय? सातला जाताय काकी तुम्ही आणि
त्या बायाला काय हे आचरणच असतोय.
अडीचशेच आणणार मी आता. हे बंद केलं, हे पण आता
माळवा आणायला बाजार काय संपले घरातलं? फोन इथं मला फोन करायला म्हणा, इथं फोन करायचं जातोय की तो आणायला.
काय?
त्याची मजा करताय का रे? करतो थांब, थोडं दिवस त्याची नाही मजा करतो.
नाही नाही, इजी बिजी.
अंगावर टाका. नाही बघ, करायला पाहिजे जबाबदारी ना.
अरे सर्जा, आता या वयात त्यांना काहीतरी काम पाहिजे.
हा हे बघ, आहे काय ह्या वयात आम्हाला दोघांनी काम पाहिजे
तसं नसते, तसं नाही. आता बहीण
त्याची मुलगी
आणि याला झोपा पाहिजे रात्री सकाळी अकरा.
तुम्ही का तुम्ही आणि काकी, बहीण काकी संध्याकाळी सकाळी सातला जाते बाजारला माळवाचं.
मग सांग याला, याला माहित तर असतंय काय?
रोज सकाळी, रोज सकाळी.
होय,
रोज सकाळी
रोज नाही, मंगळवारी.
रोज नाही, मंगळवारचं.
बाजार असतोय.
मग
आणि दररोज कोण आणतंय? त्यांनीच आणतात की आमच्यात कोण
काय
होय तुम्ही.
आणतंय?
काल मी सकाळी बाजारात जाऊन, गांधीपुतळ्यावर जाऊन कांदा, बटाट, हार, फुलं मी जातो.
बायको दुकान बंद केल्यावर आणत नाही भाजी येताना.
हे आई लक्ष द्यायला पाहिजे तू.
साडी साडी
हे बघ, हे आणि माझ्याकडे देत. हा अजून एवढा देव बसल्यात, तिची बायको वाकून नमस्कार केली नाही त्या देवाला वाकून.
किल्ला कोणाकडे आहेत?
मी करतोय उठल्यापासून.
ते पण बघ.
आज तूच बघतीस सगळ्या मंदिरात.
मग मग
आता कारण तुला पण माहित आहेत.
काय विचारलं माहिती आहे काय? देव
काय कारण
कारण काय
मला असं काय, देव मला असं काय करतोय?
काय काय सांग?
तुला माहित नाही?
अरे तुला काय विचारलं की देव असं काय करतोय ते बाबतीत त्याला काय त्याला कळत नाही.
माहित नाही तुला कारण?
मग त्याच वेळी का गणपती आणताना ते त्यांनी प्लॅनिंग करायला पाहिजे
होय बाबा काय.
बाबा हे घ्यायचं.
काय आपापल्या आयुष्यातले भोग असतात, भोगायचं. प्रत्येकाचे विचार वेगळे.
हो माशी बसायला बघ.
आयुष्याला बसले हे काय चेहऱ्याचं
माशी बसली नाही.
नाशात बसल्यात.
होय उगाच काय तर असं करून म्हणू नको बा, अशी बसली मी बसली त्यातल्या बायको. हं ते करून काय उपयोग नाही. हे तर काय नव्हत चष्मा घालून बसायचं.
आता माझाही पडले बघ, चष्मा काढलो काय चुकी झाली.
हम्म.
मला जर दे की बघू डीपी गॉगल. सगळेजण घेतलं तर मला कोण दे.
हम्म.
ते तिघांचा फोटो दे. कवा माहिती आहे का?
काय नाही,
मतदानाच्या वेळी बिनबोल चालते दोघं, बोललो नव्हतं मी.
ये
आलेच म्हणताना फोटो बाहेर आले.
भारी.
काढलीस?
काय कारण आहे?
प्रमोशन.